बर, वेळ कमी आहे सांगितले मंडळाने, दहा मिनिटाचा पाच दहा मिनिटच झाला, बरोबर? वेळेचं बंधन आहे, कमी वेळेमध्ये जे काय बुवा बोलले सगळं उत्तर नाही देऊ शकत. सव्वीसला बारी आहे, सत्तावीसला सुद्धा आहे. विश्लेषण करणार थोडं थोडं आणि मुकडे मुकडे फक्त देणार, तीनच मुकडे देणार बुवांना, अंतर त्यांना सव्वीस आणि सत्तावीसला देईन. म्हणायचं आहे का? बघा, सद्गुरूची स्तवन सुंदर लावले बुवाने, चिमणी पाखर पाखरं पिक्चरची चाल थोडकीशी. माझ्या घराच गोकुळ झालं, घर आनंदान न्हालं, जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. सुंदर आहे, सुंदरच आहे. मी आता ते सगळं त्यांचं नाही, तुमची स्तवन सद्गुरूला तुमच्या लखलाभ तुम्हाला. मी सद्गुरूच्या स्तवन अनेक दिले आहेत, पण लोकांना माझ्याकडून अपेक्षा जास्त आहे. जसा तेंडुलकर उभा मैदानात राहिल्यावर, मी काही तेंडुलकर नाही, पण तेंडुलकर उभा राहिल्यावर अपेक्षा असायची लोकांची की आज शतक सेंचुरी मारलीच पाहिजे. तशी माझ्या शक्तितुऱ्याच्या माझ्या मायबापांची माझ्याकडून इच्छा आहे, अशी अपेक्षा असते की मी काहीतरी त्यांना नवीन द्यावं, म्हणून बुवांना उत्तर मी देत नाही. चाल मी सांगितलं, मी एवढा स्वरात गाऊ शकतो तर चार बारीक वाकडी तिकडी चार शब्द मी याच्यावर लिहू शकतो, त्याच्याबद्दल वाद नसावा. शायरीने मला सांगितलं की बुवा सद्गुरू आणि गुरु या विषयावर बोलत नाही. मी त्यांना त्या दिवशी स्पष्ट करून सांगितलं, स्पष्ट करून सांगितलंय, दासबोधामध्ये निश्चितपणे उल्लेख असेल, मी त्याला नाकारत नाही. ध्यानमूलम सद्गुरुमूर्ती निश्चितपणे आहे उल्लेख, पण मीही ज्या मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय, भाकरीला जसं मोडू तसं तोंड आहे असं शास्त्र आहे. असे अनेक लेखक आपापल्या परीनं ते लिहित असतात आणि मी तुम्हाला त्याचं विश्लेषणही करून सांगितलंय. गुरुशिवाय ज्ञान नाही. गुरु सांगतो, गुरु हाच सांगू शकतो की सद्गुरूपर्यंत कसं पोचायचं. म्हणून त्यांच्यामध्ये त्याही दासबोधामध्ये तुम्ही नीट वाचा, दासबोधामध्ये असं कुठेही सांगितलं नाही. हा, सद्गुरू श्रेष्ठ सांगितलं आहे पण गुरुपेक्षा श्रेष्ठ आहे असं कुठंच सांगितलेलं नाही. असेल तर दाखवा, असेल तर दाखवा. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, गुरु आणि सद्गुरू याच्यामध्ये तुलना करता येत नाही, दोन्हीही तुल्यबळ आहेत. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यात उगाच वादविवाद कशाला जास्त पाहिजे. अजून तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर मी देईन, आज वेळ नाही. ऐका, गणामध्ये येऊन म्हणतात म्हणतात तुम्ही गण्याची कटिंगच का म्हणता, मी भाग म्हणतो. हा प्रत्येकाच्या बोलण्याचा भाग आहे, हे काही कव्वालीतच शब्द असं नाही मित्रांनो. कटिंग म्हणजे त्याचं उत्तर, त्या भागाला भाग असाच त्याचा अर्थ आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला राग मानण्याचं कारण काय? आम्ही भाग, तुम्ही भाग म्हणता, आम्ही कट म्हणतो किंवा उत्तर म्हणतो आपण. तुमच्या प्रश्नाचं उत्तर किंवा गाण्याचं उत्तर म्हणू शकतो. त्याच्यामुळे त्याच्यावर आपण बोलण्यासारखं काही नाही. आणि बुवा ऊर्जा काले कव्वा नाही, ए कव्वा तुला येत नाही तर बोलायचं नाही तुम्ही. ऊर्जा काले कावा आहे, तुमच्या चिमण्या उडवतो बघा कशा. एक एक गवळणी देऊन थोडक्यातच देतो, फक्त मुकडेच घेणार आहे. फक्त त्याच्या आधी मी का म्हणतो यांना माहिती आहे का, मी यांना थूकपट्टी लावणार बुवा, यांना मी का म्हणतो ऐका. गाण्याच्या आधी विषय सांगतात गवळणीच्या अगोदर, म्हणतात आदिमायेचं अस्तित्व वाचवण्यासाठी गणपतीनं म्हणतात गुराखी झाला. ऐका, खरी स्टोरी अशी नाही म्हणून म्हणताय थूकपट्टीवाला बुवा आहे. खरी स्टोरी अशी आहे, रावणाची आई, रावणाची आई मातीचं शिवलिंग तिनं बनवलं होतं. रावण म्हणतो आहे, यांच्याकडे म्हणतो आहे आहे, बोला काय हे तू मातीचं शिवलिंग करतेस, आत्ता जातो कैलासात म्हणे आणि खरं शिवलिंग तुला घेऊन येतो. आणि म्हणून त्या रागाने त्यानं कैलास हलवलं, शंकराला प्रसन्न केलं आणि आपल्या आईसाठी त्यानं ते शिवलिंग आणलं. आणि मग गणपती बाप्पाने गुराख्याचं रूप घेतलं. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे ते तुम्ही सांगा आल्यावर, आता व्हॉट्सअपला गुगलला चेक करायला लागेल. असं नाही मग तुम्ही अर्धवट थूकपट्टी लावायची नाही. अशी जी स्टोरी आहे जी तुम्ही गाताय किंवा सांगताय ती खरी आणि पूर्ण सांगा. ही स्टोरी अशी आहे खरी ग्रंथ, मी तर वाचलेली बाबा अशी आहे. आता तुम्ही अस्तित्व कुठलं कोणाचं आदिमायेचं कुठलं वाचवायला गेला होता ते तुम्ही आल्यावर सांगायचं. आणि म्हणून गवळण येऊन म्हणते, गवळण सुंदर गवळण लावले बुवानी. हा काय चाललं, तूने बेचैनी तू तू काय रे, तूने बेचैन इतना ज्यादा किया. सांग राधे मला चार चौघामधी, राग नाकावरचा तुझ्या जाणार कधी, तुझ्या डोक्यात अक्कल येणार कधी, राग नाकावरचा तुझ्या जाणार कधी. अशी बुवाची गवळण. आता उत्तर असं आहे बघा, दोन उत्तर. राग नाकावरचा माझ्या जाणार नाय, राग नाकावरचा, राधा म्हणते मला, माझ्या जाणार नाय, तुझ्यासारखं तुझ्यासारखं मी उष्ट कधी खाणार नाही. तेही तालात गेला कृष्णाने गोपाळांच्या बरोबर. मित्रांनो वाईट नाही बोलणार, आज महिला मंडळ सुद्धा बहुसंख्येने या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि सचिन बुवाची बारी लहान थोरांनी आणि बायका पोरांनी ऐकावी अशी असते. आणि म्हणून म्हणतोय, राग नाकावरचा माझ्या जाणार नाय, तुझ्यासारखं मी उष्ट कधीच खाणार नाही. तुझ्या वागण्यात तुझ्या वागण्यात बदल कृष्णा होणार नाय, तुझ्या वागण्यात बदल कृष्णा होणार नाय, तुझ्यासारखं मी उष्ट कधीच खाणार नाही. बाजूला ऐका दुसरं उत्तर. पोरींना बघून होतो हा वेडा पिसा, राग नाकावरचा माझ्या जाईल कसा. कुणी डोक्यामधी, हा म्हणतो ना डोक्यात तुझ्या अक्कल नाही, म्हणून म्हटलं याला म्हणतात परफेक्ट उत्तर. कुणी डोक्यामधी तुझ्या भरलाय भुसा, अरे राग नाकावरचा माझ्या जाईल कसा. इसको कहते हैं परफेक्ट उत्तर. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला उत्तर तुम्हाला उत्तर मी तुमच्या गणाचं दिले, भले तुम्ही गण मला लावला नसेल पण गण तुमचाच, गण तुमचाच. तुम्ही राजेश निकमला गायलात, राजेश निकम सदालाल घराण्याचा शाहीर, मी सुद्धा सदालाल घराण्याचा शाहीर, मी आम्ही एकाच घरातले, त्याला काय लावला मला काय लावला, फक्त मोठेपणाने तुम्ही मान्य करायला पाहिजे सचिन बुवा की तुम्ही उत्तर दिलं ते पटण्यासारखं आहे. पण ही मात्र करायची दानत तुमची नाही. तुम्ही पळवाटा शोधणार, तुम्ही ह्या पळवाटा मी तुम्हाला नाही लावला मग तुम्ही का देता, वर्षानच का देता? अरे जसं सुचलं तसं ते मी तुझ्यासारखा शीघ्र कवी नाही, मला सुचलं तेव्हा मी दिलं. आता गेल्या वर्षीचा सीझन संपला मागच्या दसऱ्यात, त्याच्यानंतर आता पाच सहा कार्यक्रम झाले, त्याच्यात त्यांना फरमाईश आली, मला सुचलं त्यावेळेला मी दिलं उत्तर. तर तुम्ही मान्य म्हणाय पाहिजे सचिन बुवा की उत्तर दिलं ते बरोबर आहे, एवढं फाणं म्हणजे विषय संपला असं म्हणतो. पण ती तुमची दानत नाही, मला माहिती आहे तुम्ही देणार नाही. मी तुम्हाला सांगितलंय तुमची काल्याची पांढरी सचिन बुवा एकटा करणार कशी ते ऐका, कशी ते ऐका. हा आणि हो सगळ्यात महत्वाचा विषय तर प्रश्नाचं माझं काय म्हणत होतं, टाळ्या पण लोकांच्या आल्या त्याच्यावर.
प्रश्नाचं मला म्हणतात जालंधर, नाही नाही जरासंध, जरासंध असं त्यांनी उत्तर दिलं. तर मी शाहिरांना सांगितलंय, खाली टीप लिहिली ती वाचा, नाही तर चावाल. मी काय म्हटलंय तुम्हाला, ग्रंथाचं मला नाव सांगा. आणि जरासंध ह्या स्टोऱ्या ह्या अशा तुटपट्ट्या लावायच्या नका लावू बुवा, माझ्या तर नाही आहेत त्या, माझं तर उत्तर नाही आहे ते मी अगदी शपथेवर घेऊन सांगतो तुम्हाला, ते माझं उत्तर नाही आहे. बुवानी मला प्रश्न विचारलाय, बुवानी मला प्रश्न विचारलाय आणि मुखडे फक्त देतोय. बुवानी मला प्रश्न विचारलाय की आईला आपल्या मुलाच्या डोक्यावर अक्षरं टाकायचा अधिकार नाही, पण त्याच वेळेस कुलदेवतेवर अक्षर टाकायचा अधिकार आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे उत्तर माझं देवादिकांचं स्वयंवर या ग्रंथामध्ये मिळेल. तर मला एक भाग मिळालाय बुवा, तुमच्या ग्रंथात तुम्ही सांगितलंय नाव देवादिकांचे स्वयंवर त्याच्यामध्ये नाही, पण मला एक भाग असा मिळालाय की दुर्वास ऋषींनी दुर्वास ऋषींनी कृष्णाच्या या बाललीलांना कंटाळून त्यांनी शाप दिला की तुझ्या डोक्यावर तुझ्या आईच्या अक्षता पडणार नाही, म्हणून कृष्णाच्या लग्नाला यशोदा किंवा देवकी दोघींपैकी कोणीही गेलेलं नाही, असा भाग मला सापडलेला आहे. तुमच्या भागाला जर भाग जात असेल तर दुसऱ्या बारीत तुम्ही सांगा. ज्यावेळेस आपली गणपतीमध्ये बारी होईल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या विषयाचा जो पुरावा आहे तो ग्रंथ मी त्या ठिकाणी घेऊन येईन. तुम्ही आल्यावर सांगायचं, विसरायचं नाही बुवा, नाही तर विसराल म्हणून म्हणतोय. ऐका, डोकं खाजवायला लावणार सांगितलंय कसं, ऐका. सवनस सडेवाडी, सवनस सडेवाडी, अनंत रांगले, अंकुश रांगले, गणेश जाधव, मानव मानव राऊत यांच्याकडून दोनशे एक रुपयांचं बहारदार पारितोषिक. म्हणायचं आहे काय, ये लगाएंगे, चलो ऐका. नाही नाही नाही, पहिला पहिला विषय घ्या. आता त्यांनी मला, मी का त्यांना म्हणतो तुम्ही आई लावू नका, कारण मी शक्तीवाला आहे, आदिमायेची बाजू माझी आहे, मी आदिमायेची बाजू मांडणार आणि तो अधिकार माझा आहे, म्हणून तुम्ही काय म्हणायचं, ओ बाबा काय काय आणू, हे तुम्ही म्हणायला पाहिजे. पण असू द्या, तुमचा आता तो गण फेमस झाला, मला त्याच्याबद्दल काहीच नाही म्हणायचं मला, पण तुम्ही हे तर मान्य करा की माझी बाजू बाईची आहे, आदिमायेची आहे, तुमची पुरुषाची आहे, मग तुम्ही आईला कसं विनवणार असं मी त्यांना म्हणतोय, पण ते त्यांना पटत नाही. जाने दो, चलो. आता मी बाईची बाजू माझ्या आदिमायेची कशी श्रेष्ठ करतोय ते ऐका, आणि तुम्हाला पण टोला आहे शाल जोडीतला कसा तो ऐका, कारण हे मला म्हणतात लांबोरे शब्द कुठं नाही आहे ना, तर मी कसा आणलाय तो बघा. आता रेकॉर्ड ब्रेकर ही चाल माझी लय फेवरेट आहे, पण शब्द कसे गुंफलेत ते बघा. बिचारी शबरी, शबरी शबरी रामायण गातोय, बिचारी शबरी काढायच्या खबरी, बिचारी शबरी काढायची खबरी, सांगायची वाजवून तंबोरे, माझा राम येणार आहे, माझा राम येणार आहे, सगळ्यांना सांगायची. दर दिवशी न विसरता न चुकता त्याची वाट साफ करून ठेवायची, त्याला सडा रांगोळी काढून ठेवायची, कधीतरी राम मला येईल आणि मला आशीर्वाद देईल. म्हणतोय कसा बघा, बिचारी.
शबरी रोज काढायची खबरी, सांगायची वाजवून तंबोरे. रामबोरे रामबोरे रामबोरे, खातो उष्टी माझी हा रामबोरे. ए विषय पटला, आईनावना किल्लीव जाणारा बुवा नव्हे. आता तुम्ही ह्याच्यात पण म्हणाल मलाच बोलतोय. रामबोरे रामबोरे रामबोरे, खातो उष्टी माझी हा रामबोरे. रामबोरे रामबोरे रामबोरे, खातो उष्टी माझी हा रामबोरे.
रामबोरे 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 खातो उष्टी माझी रामबोरे. रामबोरे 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 खातो उष्टी माझी रामबोरे.
बिचारी शबरी काढायची खबरी, बिचारी शबरी काढायची खबरी, सांगायची वाजवून तंबोरे.
रामबोरे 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 खातो उष्टी माझी रामबोरे. रामबोरे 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 खातो उष्टी माझी रामबोरे. रामबोरे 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 खातो उष्टी माझी रामबोरे. रामबोरे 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 खातो उष्टी माझी रामबोरे.
विषय लीड आहे पूर्ण, वेळ कमी आहे म्हणून देत नाही. सकाळी उठून भल्या पहाटे लावते डोळे रामाच्या वाटे, बाजूला करून काटे आणि कुठे नित्य नियम हा तिचा न सुटे. इच्छा झाली पुरी राम आले घरी, उजळले नशिबाचे तारे. राम बोरे राम बोरे खल्लान का नाही, खल्लान का नाही? रामाने लक्ष्मणाने टाकून दिला. माहित म्हणतो मी नाही खाणार उष्टी, पण रामाने खाल्ला आपल्या भक्तासाठी, है ना. म्हणून म्हणतोय बुवा आईनवनं किल्ली जाणारा बुवा नाही, आपला नाट्य तुम्ही करायचाच नाही. हो, तुम्हाला दर दिवशी नवीन नवीन देणार मी, तुम्हाला विचार करायला लावणार, म्हणून पुढचं गाणं ऐका, पुढचं. चलो नाही का. आता ही पण ही आमची दोघांची एक प्रकारची झोंबीच आहे. आणि मग बुवा सुद्धा ते म्हणतात ना, आम्ही त्याच्यात काय, मला सुद्धा, मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी पहिल्या बारीतच सांगितलंय आणि मला त्याच्यात अजिबात लाज लज्जा अब्रू शरम काहीच वाटत नाही. सांगायला अभिमान सांगतो, कारण आपल्या बापाने लंगोटीमध्ये माती घातलेली आहे, छातीला माती लावलेली आहे आणि अजूनही लावतोय, त्याच्यामध्ये आम्हालाही ते सांगतात. पण माझ्या गवळणीचं उत्तर बुवानीच छान दिले, छानच दिले, खरोखर चांगलं उत्तर दिलं. गोधनाशिवाय पर्याय नाही असं थोडंसं तुम्ही मान्य करायची का ना बुवा?
असं थोडंसं तुम्ही करा ना मला, म्हणून म्हणता एकच मुकडा फक्त दोन. आता गुरु राखणारी आपली सगळी मंडळी, हो झालं झालं झालं, फक्त मुकडा फक्त मुकडा. गुरु राखणारी सगळी मंडळी आपली. आणि दोन रेड्यांची झोंबी झाली. आता एक काळा होता, एक भोरा होता, एक काळा होता, एक भोरा होता. शेतकऱ्याची बायको म्हणायला लागली त्याला सकाळी संध्याकाळी आल्यावर की आपल्या काल्याची आणि भोऱ्याची आज झोंबी झाली. त्याच्या बायकोचं नाव आंबी. काय म्हणते का खालीच्या वरती लाव. अहो सांगाया लागली आंबी, आंबी तिचं नाव, ती नवऱ्याला सांगते बघा. सांगाया लागली आंबी, दोन रेड्यांची झाली झोंबी. सांगाया लागली आंबी नवऱ्याला, दोन रेड्यांची झाली झोंबी. उतरून मी उतरून मी आले टेंबी, ती टेंबीत होती वरती डोंगरावर. उतरून मी आले टेंबी, लांब लांब भोऱ्याची फाटले बेंबी. सांगाया लागली आंबी, दोन रेड्यांची झाली झोंबी. अहो सांगाया लागली आंबी, दोन रेड्यांची झाली झोंबी.
सांगाया लागली आंबी दोन रेड्यांची झाली झोंबी. सांगाया लागली आंबी दोन रेड्यांची झाली झोंबी. सांगाया लागली आंबी दोन रेड्यांची झाली झोंबी. सांगाया लागली आंबी दोन रेड्यांची झाली झोंबी.
कोंगळे गावात मंदिर ग, या कोंगळे गावात मंदिर ग, तुझं शोभून दिसतय आई ग, किती शोभून दिसतय आई. पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सताई. कोंगळे गावात मंदिर ग, शोभून दिसतय आई ग, किती शोभून दिसतय आई. या कोंगळे गावात मंदिर ग, शोभून दिसतय आई, किती शोभून दिसतय आई.
कोंगळे गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, शोभून दिसतंय आई. कोंगळे गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, शोभून दिसतंय आई.
हो पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सताई.
गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, शोभून दिसतंय आई. कोंगळे गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, शोभून दिसतंय आई. कोंगळे गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, शोभून दिसतंय आई. कोंगळे गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, शोभून दिसतंय आई.
भागाला भाग द्या, गुणाकार बेरीज वजाबाकी काय असेल ती करा. आपण सव्वीस तारखेला भेटू. जे काय अधून राहिलं असेल, मला बोलायचं होतं अजून पण तेवढा वेळ नाही. पुन्हा एकदा मंडळाने विनंती केलेली आहे, मी त्यांच्या विनंतीला निश्चितपणे मान देणार, कारण तुम्ही आमचे मायबाप, बुवाने सांगितल्याप्रमाणे तुम्ही आमचे विठ्ठल रखमाई आहात आणि म्हणून तुमच्या शब्दाला मान देऊन दुसरी फेरी वेळेअभावी संपवतोय. नाही नाही आता हे राहू द्या. विशाल शांताराम साळवी यांचे काका प्रकाश हुडेकर दादांच्या माध्यमातून या गीतासाठी पाचशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. आर्या मोहिते यांच्या माध्यमातून या गीतासाठी पाचशे रुपये. मित्रांनो, मला बोलायचं होतं खूप हो, पण काय करणार, आता वेळेचं बंधन आहे आणि निश्चितपणे आता हा सीझन जाऊ द्या, शेवटचीच बारी आहे त्यांची आणि माझी, म्हणजे मुंबई रंगमंचेवरची. आम्ही काही सोडत नाही कार्यक्रम लगेच, बारीक कार्यक्रम आहेत आता पुढे, तर तुम्ही निश्चितपणे युट्यूबच्या माध्यमातून बघा. दादांनी मागाशी पहिल्या बारीला बक्षीस सुद्धा दिलं होतं, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, हे गाणं निश्चितपणे तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून बघा. आता वेळ कमी आहे, दादांच्या सुद्धा बक्षीसचा मान करतो. मगाशी माधव दादांच्या बक्षीस आलं होतं, त्यांची फरमाईश होती, पण आता वेळाअभावी सॉरी करा, माफ करा. बुवांना ऐका, तुम्ही जी काय बुवांना पाच दहा मिनिटं मिळाले ते बुवांसाठी निश्चितपणे ठेवायला पाहिजेत, म्हणून दुसरी फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.